नमस्कार, मी ग्रामीण कथाकार appasaheb, appasaheb khot Official ह्या नव्या यूट्यूब चॅनलद्वारे आपल्यासमोर संवाद साधत आहे. माझ्या काही katha अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. माध्यमिक, उच्च माध्यमिक, पदवी, पदव्युत्तर, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही काही katha अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. यापैकीच एक भाग म्हणून 3 दिवसापूर्वी भोग नावाची katha मी आपल्यासमोर कथन केली आहे. ही katha इयत्ता 9वीच्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. या कथेला आपण भरभरून प्रतिसाद दिला, तसाच यापुढे आपण भरभरून प्रतिसाद द्यावा. आता मी आपल्यासमोर इयत्ता 11वी तसेच स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड FYBA आणि संपूर्ण कथासंग्रह माती आणि कागुद धारवाड विद्यापीठ MA भाग 1च्या अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आलेला आहे. याच कथासंग्रहातील शीर्षक katha माती आणि कागुद आपल्यासमोर या कथेचं वाचन करत आहे. सदर katha माती आणि कागुद या कथासंग्रहात समाविष्ट करण्यात आलेले आहे. या कथासंग्रहाला महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट साहित्य निर्मितीचा पुरस्कारही लाभलेला आहे. कथेचं नाव माती आणि कागुद. ऊसाची फायनल बिलं सुरू झाली होती. साऱ्या माणसांची धाव वारणेवर लागलेली. मुंग्याच्या रिवणासारखी माणसं वारणावर जात होती. आतापर्यंत 2-3 ॲडव्हान्स बिलं झाली होती. आजचं बिल फायनल बिल होतं. लागवड, रासायनिक खतं, सोसायटीची उचल, इरिगेशनची पाणीपट्टी या सर्व कटिंगमधून शेतकऱ्याच्या हाती तरी काय येणार होते? तरी पण 4 रुपये मिळतील या खोट्या आशेनं माणसं वारणावर धाव घेत होती. शंकर जगताप ही सकाळीच वारणानगरला बँकेमध्ये गेला होता. फायनल बिलातून 4 रुपये मिळतील आणि उधारीची 4 बिळं मोजतील ही त्याला खोटी आशा होती. 5 वाजलं आणि शंकर जगताप आला. पुढील सोफ्यात भिंतीला पाठ लावून दुचागती होऊन बसला. त्याने बिडी पेटवली आणि त्या धुराकडं शून्यात नजर लावून पाहावं तसं पाहत राहिला.
त्याचा मुलगा संपत यावर्षी BAच्या वर्गात शिकत होता. तो खॉटवर बसला होता. आपल्या वडिलांच्या चेहऱ्याकडे बघून त्यानं काय ओळखायचं ते ओळखलं. तो खॉटवरून उठला. आत माजघरात जाऊन त्याने कपडे बदलले आणि बाहेर आला. आरशापुढं उभा राहून तो केस विंचरू लागला. तो बाहेर जाण्याच्या तयारीत आहे हे शंकरनं ओळखलं आणि शंकर संपतला म्हणाला, संपत, ती कापडं काढ आणि आजच्या दिवस मळ्याकडे जा बाबा, तेवढ्या धारा काढून ये जा. मी नाही, मी वारणावर जाणार आहे, व्याख्यान मला सुरू आहे. संपतनं न जाण्याचं कारण सांगितलं. कशाला जाणार आहेस? शंकरला व्याख्यानमालेचा अर्थबोध झाला नसल्यानं त्याने विचारलं. भाषणाला. म्हणजे भाषण ऐकायलाच ना? होय. त्या तुझ्या भाषणाला आग लाव, आग. भाषण ऐकायला तू काय बॅरिस्टर नाहीस? शंकरनं आपला राग व्यक्त केला. वडिलाच्या तिरकश बोलण्यानं संपालाही नाही बरं वाटलं. तो थोडा डापरूनच म्हणाला, तुम्ही आपलं गप्प बसा, तुम्हाला काय कळतंय त्यातलं? तसा शंकर जगताप संपतकडं बघत म्हणाला, मला कसं कळल र, मी अडाणी, मला कसं कळल? तू शिकल्याला, तुलाच कळणार का? आणि शंकरचा पारा चढला होता, त्याचा राग उफाळून आला होता. लेका संप्या, तो भाषण सांगणारा सांगून सांगून काय सांगणार आहे? पहिलं कसं होतं आणि आता कसं बिघाडलं हेच नव्ह का? याव झालं पाहिजे आणि त्यान झालं पाहिजे असं मोठं मोठं बोलायला त्यांच्या बापाचं काय जातं या? तसा संपतलाही आपल्या बापाचा राग आला. आपला बाप कोणाचा तरी राग कोणावर काढतो हे त्यानं ओळखलं, म्हणून संपानं डोळ वटारून आपल्या बापाकडे पाहिलं. तसा संपतचा अवतार बिघडला. माझ्याकडे काय डोळ वटरून बघतोयस लेका? काडीचं काम नाही ते नाही, आणि उलट मला डापारतोयस आणि गुरगुरतोयस. 50ला येशाल त्याल झालं ते किती रुपयेवर वाढलं? लाग लागवड किती वाढली? 10 पटीनं. महागाई आवाळाला पोचली. ह्याचा कोण विचार करतोय का? सांगणाऱ्याचं काय जातंय का आणि ऐकणाऱ्याचं काय दुखतंय या?
बाप लेकाचा तंडवाद ऐकून स्वयंपाकघरातून काकू बाहेर आली. त्या दोघांचीही समजूत घालायच्या हेतून म्हणाली, तुम्ही उगाच ग बसा बघू, काहीतरी बरळू नकासा, बसा गप. आणि संपतकडं बघत काकू म्हणाली, संपा तुझा बघू आजच्या दिवस मळ्याकडे धारा काढून ये जा. संपतलाही आता राग आलेला. तो स्पष्ट म्हणाला, मी जाणार नाही आणि नाही म्हणजे नाही, एकदा सांगितलेलं कळत नाही. त्यानं पायात चपला घातल्या. तसा शंकरला राग सहन झाला नाही. तो उसळून म्हणाला, तो कसा जाईल ग, तो कसा जाईल लेका? वरीस दीड वरीस चिकुल तुडवून तुडवून रक्ताचं पाणी केलं, हाडाचं काडं केलं, लेका रात्रीचा दिस केला आणि ऊस पिकिवला. हे बघ की माझ्या हातात काय आलं, धत्तुरा. शंकरनं फायनलचा कागद त्याच्याकडे भिरकावला. कमरेवर हात ठेवून उभा असणारा संपत तेवढ्याच मोठ्यानं तोऱ्यात बोलून गेला, त्याचा इथं काय संबंध? तसा शंकर भडाकला, काय संबंध? लेका लग्नाला आलास तू तरी तुला माती आणि कागदातला संबंध कळत नाही. लेका मातीत पिकलं तर कागदावर येईल, माती आणि कागदाचं नातं एका जीवाभावाचं असतंय, हे तुला कळून येईल. तशी काकू मध्येच पडत म्हणाली, असू दे तुमचं पुराण. संपत काढती कापडन जा बघू मळ्याकडं. मी जाणार नाही म्हणून एकदा सांगितलंय ना, उगीच का वाचून. आता मात्र शंकरला सहन होण्यापलीकडचं होतं. संपतच्या नजरेला नजर देत उभा होता. नजर थोडीही बाजूला करीत नव्हता. त्याचाही त्याला राग आला. उसळी मारून शंकर उठला आणि त्याचा त्यानं दंड धरला. डोळं फिरवून मारण्यासाठी हात उगारला. संपत चौकटीला धरून नजरेला नजर देत उभाच होता. जागचा हल्ला सुद्धा नाही. बरोबरीच्या पोरावर हात तरी कसा टाकायचा? शंकरनं दात खाऊन राग गिळला, उगारलेला हात खाली घेतला आणि दुसऱ्या हातानं त्याचा दंड गदागदा हलवीत म्हणाला, अरे संपा, लय राहिलं, एखादं तरी हातातलं काम कवा तरी घेत जा किर, का सांभाळतोयस लेका? माझा काय जीव नव होईल, दिसरा राबतोया ते कोणासाठी र? म्हातारा झालो र, डोळ्यानं दिसेना, गुडघ गळ्यात आलं तरी पळतोया, आणि कुठ्यावर पळू सांग की र. संपतला काय करावे समजेना, तरी पण घेतल्या पवित्रातून माघार घेण्याचा तो तयारच नव्हता. त्याने शंकरच्या हातातून आपला दंड सोडवण्यासाठी प्रयत्न केला. त्याच्या हाताला स्पर्श झाला, उबदार, गरम.
झरकन त्याच्या अंगावर काटा आला, पण माघार घेणे त्याला आता शक्य नव्हतं. तो घराबाहेर पडला. अंगणात सायकल उभी होती. त्यानं सायकल स्टँडवर काढली आणि तिच्यावर टांग टाकली. सायकल सडकेवर आली आणि त्यानं पाठीमागं वळून पाहिलं सुद्धा नाही. शंकर त्या झिटीतच खाली बसला. आपण स्वतःहून स्वतःलाच फडाफडा मुस्काडीत मारून सत्यानाश करून घेऊ लागला. आपल्या मनानं आपलं मानू नये याची त्याला कीव आली. स्वतः तो त्रास करून घेऊ लागला, हाणून बडवून घेऊ लागला. त्याची ती अवस्था पाहून संपतची आईची घालमेल झाली. ती भांबावून गेली बिचारी. तिला काय करावं कळेना. तरी ती त्याला आवर घालू लागली, सावरू लागली. अहो ग बसा की, असं का करताय? शांत व्हा बघू, शांत व्हा. पुन्हा ती संपत गेलेल्या दिशेकडे हात करून म्हणाली, अरे संपा, माग फिर माग, ह्यासने आवर की रे बाळा. संपतची आई शंकरची अवस्था बघून त्याला समजावीत होती, पण संपत मागं फिरून फिरणं शक्यच नव्हतं. तो कवाच वारणेच्या वाटेला लागला होता. तशाही अवस्थेत त्यानं वारणा जवळ केली. संपत व्याख्यानमालेच्या ठिकाणी आला. हॉल माणसाने गच्च भरला होता. बॅरिस्टर PG पाटलांचं भाषण होतं. त्यांच्या हस्ते वारणा परिसरातील केंद्रीय व राज्य लोकसेवा आयोगातून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या हस्ते सत्कार होता. यातून वारणा परिसरातील तरुणांनी स्फूर्ती घ्यावी, त्यांनाही त्यातून प्रोत्साहन मिळावं, हा या पाठीमागचा हेतू होता. उत्तीर्ण झालेल्या 14 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना आपले मनोगत या मुलांनी व्यक्त केले. कोणाला एका वेळचं जेवण मिळणं मुश्किल होतं, तर कोणाचे आई वडील वारले होते, तर कोणाला मावशीनं नाहीतर आजीनं सांभाळ केलेला, कोणी कमवा आणि शिका योजनेतून शिकला होता, तर कोणाला मुलाखतीला जायला सुद्धा पैसा नव्हता. अशा परिस्थितीत या मुलांनी यश मिळवलं होतं. या सर्वांचं बॅरिस्टर PG पाटलांनी कौतुक तर केलंच, शिवाय आपण कसे घडलो, कर्मवीर भाऊरावांनी आपल्याला खांद्यावरून साताऱ्याला कसं नेलं, आईबापाच्या मायेनं कसं सांभाळ केला आणि नव्या अक्षराची कशी ओळख करून दिली, हा सारा वृत्तांत, जीवन वृत्तांत सांगताना ते गहिवरले. या सर्वाचा परिणाम संपतच्या मनावर झाला. मंद मंद वाऱ्यानं आणि कोवळ्या सूर्यकिरणाने मूळ धरू पाहणाऱ्या रोपट्याला भर यावा तशी त्याची अवस्था झाली. एका वेगळ्याच निर्धारानं तो सभागृहातून बाहेर पडला. आईनं कोंबड्या आणि गहू विकून त्याला कपडे घेण्यासाठी 300 रुपये दिले होते. त्याने त्या 300 रुपयांची अजिंक्य बुक डेपोमधून जनरल नॉलेजची पुस्तकं घेतली. एक वेगळ्याच निर्धारानं आपण शिकायचं ही जिद्द त्यानं मनाशी बाळगली आणि सायकलवर टांग टाकली. जाखल्याच्या रोखाने निघाला. सायकल चालविता चालविता त्याच्या डोक्यात विचाराचं चक्र फिरू लागलं. उभ्या आयुष्यात आपलं वडील तात्या कधीच एवढं वैतागलं नव्हतं आणि माझ्या बघण्यातच आलं नव्हतं. मग असं का व्हावं? तात्याने इतकं का भडकावं? खरंच तात्यांचं दुःख एकट्या तात्यांचं नाही, संपूर्ण शेतकरी वर्गाचं आहे. शेतकरी काळ्या मातीत राब राब राबतो. ऊन, वारा, पाऊस, तहान, भूक कशाची कशाची पर्वा करत नाही. मातीत राबणाऱ्या कुणब्याच्या नशिबात मातीच काय यावी? ऊसासारख्या पैशाच्या पिकातून त्याच्या हाती काय येतं? विकास ठेव, सक्तीचे ठेव, शिक्षण कर, सोसायटी, बँक, पतसंस्था, स्कीमचं कर्ज, पाणीपट्टी, सेंद्रिय खतांचा खर्च, या सर्व खर्चातून त्याच्या हाती येतो फक्त फायनल बिलाचा कागद. कुणब्याच्या मालाला लाख चोर वाटा. त्यामुळं त्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगरच उभा राहतो. माझाही तात्या त्यातलंच एक. बरं, दुधाचा जोडधंदा करावा तर त्यातून कोणाचं भलं होतं? चेअरमन आणि सेक्रेटरीचं. शेतकऱ्याच्या नशिबात नुसतं शेण. हीच अवस्था भाजीपाल्याची, तीच अवस्था साऱ्या पिकांची. फायदा व्यापाऱ्यांचा आणि कोंडी शेतकऱ्यांची. खरंच माझ्यासारख्या मुलानं हे कधी समजावूनच घेतलं नाही. मला चांगलं आठवतं, मी 10वी फर्स्ट क्लासमध्ये पास झालो. तेव्हा माझी सायन्सला जाण्याची इच्छा होती. त्यासाठी कोल्हापूरला जाणं भाग होतं. मी तात्यांना विचारलं, तर तात्या म्हणाल, संपत, कोल्हापुरात खानावळ, खोली भाडं, तुझ्या शिक्षणाचा खर्च मला नाही झेपायचा. खाणाऱ्या तोंडांशी घालू का तुला पैसे देऊ? कुठनं आणायचं पैसे? ही संसाराची बिळं मुजिवता मुजिवता माझा जीव दमछाक झालाय. तवा असं कर, घे जा इथल्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन. घरच्यांनी आपल्यासाठी खूप केलं. घरचं खाऊन का असेना आपण TYBAच्या वर्गात शिक्षण घेत आहे. त्याने आपल्याला काही काही कमी पडू दिलं नाही. पण त्यांच्यासाठी आपण काय केलं? घरच्यांनी उघडं राहून आपल्याला कांबरून घालावं अशी अपेक्षा तरी मी का करावी? हे चूक आहे. मगाशी वारणावर आपण जाताना आपल्या तात्यांना उलट बोलायला नको पाहिजे होतं. सायकल चालविता चालविता संपतला बडबडून आलं. त्याच्या पायातून गोळे येऊ लागलं. पाय जड झालं. सायकल चालवणेही अवघड झालं. अशा अवस्थेत आणि त्याच तंद्रीत तो घरी आला. सायकल अंगणात उभी करून स्टँडला लावलेली पुस्तके घेऊन घरात परत आला. आलास? त्याची आई दारातच वाट पाहत उभी होती. होय. त्यानं पुस्तकाची पिशवी देवळीत पुढं होऊन ठेवता ठेवता म्हटलं. कपडे काढून विजय मानेला घातला. त्याची आई त्याच्याकडे बघतच उभी होती. पुन्हा ती पुढं झाली आणि संपतला म्हणाली, संपा, चल लेका, किती केलं तर जन्म दिलेला तुझा बाप आहे, राग राग करू नकोस. असं उलट बोलून पानउतारा करू नये. त्यानं आईकडे अपराधी नजरेनं पाहिलं तर त्या बिचाऱ्याला वेगळी शंका आली. ती पुढं म्हणाली, अरे संसाराचा गाडायचा चालविता चालविता तुझ्या बापाचा जीव दमछाक झालेला आहे. जरा हातातलं काम घेतलंच तर तेवढाच त्यासनी इसवाटा बी मिळेल. आता तू बरोबरीचा आलायस, तू शिकला सवरलायस, तुला असं वागून कसं चालेल? तुला कळायला पाहिजे का? त्याला हुंदका अनावर झाला. उठून बाहेर तोडून जाऊन आल्याशिवाय मनावरचं टेन्शन कमी होणार नाही म्हणून तो बाहेर जाण्यासाठी वळला तर पुन्हा काकू आडवीच उभी राहिली. आता कुठं निघालास? राहिलं बाबा, नाही बोलत, चल जेवायला. तुझ्याबरोबर जेवायचं म्हणून मालक तुझी वाट बघत बसल्यात. ती काकुळीतले येऊन म्हणाली. म्हणजे एवढं रामायण घडूनही तात्या मळ्याकडे गेलेलं, मशीना वैरण काडी करून धारा काढून आलेलं आणि डेअरीला दूधही घातलेलं.
हे सर्व संपानं अंदाजानंच ओळखलं. पुन्हा तर त्याला आणखीच अपराधी वाटू लागलं. खाली मान घालून तो आई मागून स्वयंपाकघरात आला. शंकर भिंतीला पाट लावून पाटावर खाली बसला होता. त्याला बघून शंकर काकूला म्हणाला, त्याला चूळ भरायला पाणी दे. काकून संपतला चूळ भरण्यासाठी पाण्याचा तांब्या दिला. जड मनानं त्यानं परस दारात जाऊन चूळ भरली. थोडं अंतर ठेवून शंकरच्या जवळच तो बसला. काकून दोघांच्या पुढं ताटं ठेवली. जेवणाची ताटं पुढे येताच खाली मान घालून संपत अपराधी मनानं जेवू लागला. हे थोडं जेवण झालं आणि निम्मार्ध जेवण झाल्याबरोबर शंकर जेवता जेवता संपतला म्हणाला, संपा, मी बोललेलं तू मनाला लावून घेऊ नको. हे असंच चालायचं लेका. अरे कुणब्याचा संसार आहे, कोणी इस्तू कोणी पाणी व्हायला पाहिजे. जरा रागाच्या भरात तोंडाला येईल ते बोललो, बोलायला नको पाहिजे होतं, पण मी तरी कुणावर राखूड र. असू दे, काय घडलंच नाही असं समज. आणि तुझा तू अभ्यास कर, लय शिक, मोठा हो. अरे तुझा भाऊ अर्धवट शिकला, त्याचं नशीब बरंच म्हणायचं. निदान तो चितवाय झाला, पोटापुरतं मिळवतोय, पण तू मात्र पुरी शाळा शिक, मन लावून अभ्यास कर, तुझ्या जन्माचं कल्याण होईल. आमच्या नशिबात ह्यो भोग आलाय, काट्याकुट्यात जन्म गेला, तुझ्या नशिबाला मात्र काट येऊ नयेत बघ. जेवता जेवता शंकर आतडी पिळवटून बोलत होता. हे सर्व ऐकून संपतच्या तोंडात घास फिरू लागला. त्याने कसं तरी जेवण उरकलं, ताटात हात धुतला आणि घराबाहेर पडला. पाय मोकळं करून यावं म्हणून चौकातल्या पानपट्टीकडे निघाला. आला आला पानपट्टीजवळ आला आणि येता येता त्याच्या मनात विचार आला, आपलं तात्या परिस्थितीनं आक्तिक झालेलं मी कधीच पाहिलं नव्हतं, आज प्रथम पाहतोय. तसं आमचं मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंब, कष्ट करून कशी तरी हातातोंडाशी गाठ पडते. खरं तर जमीन असून नसल्यासारखी, दरवर्षी कर्जाचा डोंगर. जमीन आहे म्हणून भीक बी मागता येत नाही आणि रोजगार बी करता येत नाही. मरणाच्या वाटेवरचं आमचं हे जगणं खरंच अनेक चोरवाटांनी सगळ्यांनीच पळवलं.
आता माझं तात्यांचं मोठेपण मला कळायला हवं. माझं तात्या चालतं बोलतं विद्यापीठ. मला तात्यांचं मोठेपण कळलं कारण माझं तात्या निराक्षराच्या ओझ्यानं उद्ध्वस्त होताना मी आज पाहत होतो. विचाराच्या पायरगड्यावर चालत चालत तो पानपट्टीवर जवळ आला. अंधारात वडाखाली दगडावर अपराधी मनानं खाली बसला. पानपट्टीवर गर्दी झालेली. त्याच्याच वयाची मुलं कोण माणिकचंद कोण गुटखा याच्यासाठी पालती पडलेली. दुसरीकडे एक ग्रुप होता. तो ग्रुप नको ती चर्चा आणि भंकस हसणं सुरू होतं. तर दुसरा ग्रुप धाब्यावर जेवायला जाण्याच्या तयारीत होता. संपतला हे सारं असह्य झालं. त्याच्या डोक्यात लाल मुंग्या चटाचटा लचकत तोडू लागल्या. तो उठला. महादेवाच्या मंदिराच्या रोखानं चालत राहिला. काळोखात वाट शोधत शोधत मंदिरात आला. मंदिरात एकही माणूस नव्हतं. सोमवार सोडला तर मंदिरात आता एकही माणूस फिरकत नाही. माणसाच्या जगण्यातून देवच उठून गेलाय असं त्याला वाटलं. तो आत गाभाऱ्यात गेला, नतमस्तक झाला, डोळं माटलं आणि मनोमन देवाला मागणं केलं, क्षमा मागितली. देवा, महादेवा, चुकलो मी, मला क्षमा कर, नव्या उमेदीचं बळ दे. आणि माघारी वळला. घराकडं आला. अंधारात पुढं झाला तर अंगणात सायकल आणि दुधाच्या किटल्या अडकवलेल्या, चार्जिंगची बॅटरी अडकवली होती. त्याने ती पाहिली. त्याच्या मनात विचार आला, बहुतेक तात्या मळ्याकडं वस्तीला निघाला असावं. संपत घरात आला. वारणेवरून मागा आणलेली जनरल नॉलेजची पुस्तकं घेतली. खांद्यावर टावेल टाकला. तोपर्यंत काकू सोप्यात आली. ती काही बोलण्याच्या अगोदरच संपा म्हणाला, आई, तात्यांना सांग आजपासून मी दररोज मळ्याकडे जाणार आहे वस्तीला. आईच्या आणि होकाराची नकाराची वाट न पाहता तो वळला, अंगणात आला. पिशवी सायकलला अडकवली आणि सायकलवर टांग टाकली. संपतनं अभ्यास करून मोठं होण्याचा निर्धार केला होता. आईवडिलांना शेतीच्या कामात मदत करून करून आपण अभ्यास करायचं त्यानं ठरवलं होतं.
त्यानं आज पहिलं पाऊल उचललं होतं. मळ्यातील शेडमध्ये लाईट होतीच. सकाळी उठून पाण्यासाठी धारापाणी तो करणार होता आणि नंतर कॉलेजला जाणार होता. आपल्या आई वडिलांची तो आता आधाराची काठी होणार होता. आजचा दिवस संपतसाठी नव्यानं उगवला होता. संपतची सायकलची गती गल्लीच्या तोंडाला आली. त्यानं मागं वळून पाहिलं तर काकू आणि शंकर त्याच्याकडं कौतुकानं पाहत होते. संपत सायकल चालवत होता. चार्जिंगची बॅटरी अंधार कापून नवा उजेड फेकत होती आणि त्या उजेडात पाहून संपतच्या मनात आलं, बरं झालं आपण वारणेवर बॅरिस्टर PG पाटलांच्या भाषणाला गेलो, हेच बरं झालं. निदान उशिरा का असेना आपल्याला माती आणि कागूद यातला फरक तरी कळला. धन्यवाद. माझ्या या कथेला भरभरून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.